नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे G K two four Marathi educational चॅनलमध्ये. तर जलसंपदा विभाग भरती संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे आणि काही विद्यार्थ्यांनी जर परिपत्रक पाहिलेलं नसेल तर लवकरात लवकर त्यांनी पाहून घ्यावं, जेणेकरून त्यांच्याकडून अपडेट मिस होणार नाही. तर सर्व आपले जे काही ऑडियन्स आहेत त्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि या वर्षात नक्कीच तुमचा रिझल्ट येवो हीच या ठिकाणी कामना. तर पाहूया आपण अपडेटकडे. या ठिकाणी पहा मित्रांनो, अधीक्षक अभियंता दक्षता पथक छत्रपती संभाजीनगर परिमंडळ पाटबंधारे विभाग. तर दहा तारखेलाच हे जे आहे प्रसिद्धीपत्रक आलेलं होतं आणि यामध्ये महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत त्या आहेत तुमच्या कागदपत्रे पडताळणीच्या संदर्भात. विषय तर माहीतच आहे, जलसंपदा विभाग भरती सरळ सेवा दोन हजार तेवीस आणि कागदपत्रे तपासणीसाठी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, मोजणीदार, कालवा निरीक्षक व दफ्तर कारकून या संदर्भातील उमेदवारांनी उपस्थित राहण्याच्या बाबतीत हे परि परिपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलं. तर इथे पहा, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की आता काही जण म्हणतील की हे परिपत्रक आपल्याला कुठे भेटेल, तर हे तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर देखील मिळून जाणार आहे किंवा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे त्यावर जॉईन जॉईन होऊन देखील ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. तर उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की जलसंपदा विभागातील गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील सरळ सेवा भरती प्रक्रिया चालू असून प्रतीक्षा यादीवरील उमेदवारांना नियुक्ती देण्याची कार्यवाही चालू असून या परिमंडळाअंतर्गत प्रतीक्षा यादीवरील पुरेसे उमेदवार उपलब्ध होत नसल्याने सोबतच्या यादीतील स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आणि मोजणेदार, कालवा निरीक्षक व दप्तर कारकून या संवर्गातील गुणवत्ताधारक उमेदवारांना कागदपत्रे तपासणीसाठी उपस्थित राहण्याबाबत कळवण्यात येत आहे. म्हणजे पहा, या ठिकाणी काय झालेलं आहे, प्रतीक्षा यादीवरील उमेदवार जे आहेत नियुक्ती देण्याची कार्यवाही त्यांना सुरू आहे, पण प्रतीक्षा यादीतील उमेदवार पुरेसे उपलब्ध नाही. म्हणजे जे काही त्यांनी वेटिंग लिस्ट लावलेली होती त्यामधील उमेदवार जे आहेत ते पुरेसे उपलब्ध झालेले नाही. त्याचं कारण असं आहे की इतर ज्या भरत्या होत्या म्हणजे जिल्हा परिषदच्या असो किंवा यापूर्वी झालेल्या ज्या काही भरत्या असो त्यामध्ये उमेदवारांना नियुक्त्या मिळालेल्या आहेत आणि उमेदवार त्या ठिकाणी जॉईन सुद्धा झालेले आहेत. त्या कारणानेच या ठिकाणी त्यांनी गैरहजेरी लावली. तर हे एक मुख्य कारण आहे त्याचं, आणि दुसरं किंवा त्यांचा दुसरा वगैरे रिझल्ट येऊ शकतो, अन्य कारणे देखील असू शकतात. तर अशा स्थितीत या ठिकाणी उमेदवार कमी पडलेले आहेत, म्हणूनच आणखी उमेदवारांना संधी देण्यात येत आहे. पण त्यांचं कागदपत्र कधी आहे तर अर्जंटमध्ये पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस महत्त्वाच्या डेट आहे. आजची पंधरा आहे आणि उद्याची सोळा आहे. त्यामुळे हे काळजीपूर्वक पहा. तुमचे मित्र मैत्रिणी जर असतील, त्यांनी जर परीक्षा दिलेली असेल तर नक्कीच त्यांना ही लिस्ट तुम्ही पाठवा, जेणेकरून त्यांचं नाव असेल तर त्यांना कळेल. कारण की काही काही जण आपलं ईमेल वगैरे चेक करत नाही, तर त्यामुळे त्यांच्याकडून अपडेट जी आहे ती मिस होऊ शकते. इथे पहा, खाली त्यांनी यादी दिलेली आहे किती वाजता हजर राहायचं आहे. एक तर ठिकाण आहे अधीक्षक अभियंता दक्षता पथक, छत्रपती संभाजीनगर परिमंडळ, पाटबंधारे विभाग, जुना हायकोर्टाच्या मागे, स्नेहनगर, छत्रपती संभाजीनगर या कार्यालयात वरील वेळापत्रकाप्रमाणे सकाळी साडेदहा वाजता ते दुपारी तीन वाजेपर्यंत तपासणीची मूळ कागदपत्रांसह दोन साक्षांकित सत्यप्रतींसह उपस्थित राहावे. दोन साक्षांकित प्रती न्यायचं आहे आपल्याला. आणि जे उमेदवार कागदपत्रे तपासणीत गैरहजर राहतील अथवा कागदपत्रांची पूर्तता न केल्यास अशा उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीत कोणा कोणत्याही कारणास्तव मुदतवाढ देण्यात येणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. आणि तसेच भविष्यात याबाबत उमेदवारांना कोणताही दावा देखील करता येणार नाही. इथे पहा, यादी आता एक एक करून मी स्क्रोल करतो. तुमच्याकडे जर यादी नसेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. ही काही संपूर्ण नावे आहेत, रोल नंबर आहे, त्यानंतर कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही अप्लाय केलेला आहे त्याची देखील माहिती आहे आणि तुमचा स्कोअर किती आहे त्याची देखील माहिती त्यांनी दिलेली दिसते. तर पहा मित्रांनो, अशी ही एकूण यादी आहे, नव्याण्णव उमेदवारांची नावे यामध्ये आपल्याला अनुक्रमांकानुसार दिसतात आणि संपूर्ण नाव, कॅटेगरी, रोल नंबर, कास्ट या सर्व गोष्टी यामध्ये मेन्शन केलेल्या आहेत आणि सर्वात शेवटी तुमचे मार्क्स देखील आहेत. तर ही होती महत्त्वपूर्ण अपडेट. लवकरात लवकर जर तुम्ही छत्रपती संभाजीनगरमधील परीक्षा दिलेली असेल आणि दोन पोस्ट या ठिकाणी आपण पाहिल्यास त्या पोस्ट कोणत्या आहेत तर ही वेबसाईटवर जाऊन तुम्ही लिस्ट चेक करू शकता.